गोंधळी साहेब, आपण चौथा दिवस हा उपोषणाचा होता, आमरण उपोषण केलं होतं. त्या उपोषणाच्या पाठीमागे कारण काय आहे आणि आज आपण प्रियंकाताई गाडे आहेत, या धर्मवीर कामगार सेनेचे अध्यक्ष आहेत, आपलं उपोषण मागे घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर हे उपोषण सगळ्यात अगोदर सांगा की का तुम्ही केलं होतं?
हे उपोषण मी माझी मला वाटणीपत्राने आलेली दक्षिणेकडील जमीन विक्री केली होती, पण त्यांनी मी आजारी असले कारणाने काकांची देखील जमीन विक्री केली आहे. म्हणजे जमीन विक्री किती केली होती? 19 गुंठे, 19.35, पण त्यांनी 38.70 गुंठे नावावर केली होती. आणि मी करून मी आजारी होतो, त्याला वाटलं हा आजारातून काय बराच होणार नाही असं करून त्यांनी केलं होतं. पण मी आजारातून बरा झाल्यावर त्यांनी मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा माझे काका श्री परशुराम सीताराम गोंधळी यांना करून दिलेला आहे आणि जमिनीला वाढवलेली आहे. यासाठी मी 4 वर्षे लढा देत आहे.
आज आपण उपोषणाला बसला होता, चौथा दिवस आहे. आज आपलं उपोषण मागे घेण्यासाठी स्वतः धर्मवीर कामगार सेनेचे अध्यक्ष आलेले आहेत, तर हे उपोषण तुम्ही मागे घेण्यासाठी तयार आहात का?
हो, मी उपोषण मागे घ्यायला तयार आहे आता, कारण मला 3-4 ठिकाणचे आश्वासने मिळालेले आहेत. तसेच धर्मवीर कामगार सेनेच्या अध्यक्षा प्रियंकाताई गाडे याने हे सुद्धा आता मला मंत्री महोदय यांची भेट घडवून आणणार आहेत.
आज आम्ही काकांना विनंती करत आहोत की आपण हे उपोषण थांबवून स्वतःच्या तब्येतीची काळजी घेत पुढील लढाईसाठी सक्रियपणे समोर जाऊन आता सध्या तुर्तास हे उपोषण थांबवण्यासाठी आपण त्यांना विनंती करत आहोत आणि त्यासाठी आपण त्यांना नारळ पाणी पिऊन नारळ पाणी प्यायला देऊन त्यांचं उपोषण थांबवत आहोत.
मॅडम, काय सांगाल की आज आपण धर्मवीर कामगार सेनेच्या मार्फत गोंधळी साहेबांचं उपोषण मागे घेण्यासाठी या ठिकाणी आलात, तुम्ही त्यांना काय आश्वासन दिलं आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना न्याय मिळेल असं तुम्हाला वाटतं?
अर्थातच काल ऍक्च्युली आम्ही जे सोमनाथ भाऊ खिल्लारे काल मला ह्या ठिकाणी घेऊन आले आणि मामांची जी परिस्थिती मी पाहता की काल अशी त्यांची अवस्था झाली होती की त्यांना चक्कर वगैरे येत होती आणि आज तिसरा चौथा दिवस आहे त्यांच्या उपोषणाचा, पण अद्याप तरी शासनाने काहीच दखल घेतलेली नसून आपण स्वतःच काकांना विनंती केली की आपण हे उपोषण इथे थांबवण्यात यावं, जेणेकरून आपल्याला पुढील लढाई लढता येईल. आणि काकांना अशी विनंती केलेली आहे की लवकरात लवकर आपण त्यांची भेट मंत्री महोदय जे सामाजिक न्याय विकासाचे मंत्री आहेत संजय दादा शिरसाट यांची भेट घेऊन लवकरात लवकर तुमचं जो काही प्रश्न आहे ते प्रश्न सोयीस्कर पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करू.